श्री स्वामी समर्थ. नमस्कार मीन राशीच्या मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या मंत्रमाळा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत मीन राशीचे श्रावण ऑगस्ट महिन्यातील राशिभविष्य. श्रावण महिना हा अध्यात्म, भक्ती आणि शांतीचा काळ आहे. चला जाणून घेऊया तुमच्या राशीचं संपूर्ण भविष्य. राशीचिन्ह दोन मासे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने पोहत असलेले. राशीचा स्वामी गुरु. तत्व जल. स्वभाव वैशिष्ट्ये. मीन राशीचे लोक अतिशय संवेदनशील आणि दयाळू असतात. इतरांच्या दुःखात सहभागी होणं, मदतीला पुढे येणं हा त्यांचा स्वभाव असतो. त्यांच्याकडे उत्तम कल्पनाशक्ती असते. संगीत, लेखन, चित्रकला किंवा अभिनयात त्यांना विशेष रुची असते. ते अध्यात्म, ध्यानधारणा आणि आत्मशोधात रस घेणारे असतात. एकटे राहून विचार करायला त्यांना आवडतं. ते इतरांना सहज समजून घेतात, पण स्वतःच्या निर्णयांमध्ये कधीकधी गोंधळलेले असतात. मीन राशीचे लोक स्वप्नाळू स्वभावाचे असतात. प्रेमात ते पूर्णपणे झोकून देतात. भावनिक गुंतवणूक ही त्यांची विशेषता असते. ते खूप समर्पित असतात, पण कठीण प्रसंगी वास्तवाला सामोरे जाण्यापेक्षा टाळण्याची वृत्ती ठेवतात. टिप: मीन राशीच्या व्यक्तींनी आपल्या अंतर्ज्ञानाचा वापर करून ठोस निर्णय घ्यायला शिकावं आणि स्वतःचं मन दृढ करावं, तर त्यांचं आयुष्य अधिक यशस्वी होईल. या महिन्यात मानसिक शांती मिळेल. ध्यान, योगासने याकडे ओढा वाढेल. जुन्या आरोग्य तक्रारी हळूहळू कमी होतील. पचनसंस्थेची काळजी घ्या. कामात नवीन संधी मिळतील. जुन्या प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक होईल. व्यावसायिकांनी नवीन पार्टनरशिप संबंधी काळजीपूर्वक निर्णय घ्यावा. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक स्थिती चांगली राहील. कर्ज घेणे टाळा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, पण गुंतवणूक करताना सल्ला घ्या. प्रेमात शांतता आणि विश्वास राहील. विवाहित जीवनात संवाद वाढवा. अविवाहित व्यक्तींना नवीन ओळखीतून चांगला साथी मिळू शकतो. घरात आनंदाचे वातावरण राहील. धार्मिक कार्यात सहभाग वाढेल. घरात कोणताही जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. शुभ दिनांक पाच, अकरा, सोळा, तेवीस. सावध राहण्याचे दिवस सात, तेरा, सत्तावीस. तर मंडळी, असा जाईल मीन राशीवाल्यांचा हा महिना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.